नक्कीच पनवेल शहर सहकारी गृहनिर्माण संस्था नियोजित आहे, आता त्यांनी ते रजिस्टरला टाकलेलं आहे. त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं, ज्याच्यामध्ये आमदार बाळाराम पाटील असतील, स्वतः मी असेल, जय म्हात्रे साहेब असतील, सुनील बहिरा असतील आणि ठोकळ मॅडम असतील. ठोकळ मॅडम ह्या माजी नगराध्यक्ष होत्या. जय म्हात्रे हे स्वतः आदर्श माजी नगराध्यक्ष म्हणून या पनवेलचे पुरस्कर्ते आहेत आणि ते असताना, नगराध्यक्ष असताना शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आमदार विवेकानंद पाटील साहेबांच्या स्वप्नातनं साकारलेलं झोपडपट्टीवासियांचं पहिलं घर देण्याचं काम हे शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून दोन हजार चार साली झालं होतं. आणि त्यावेळचं जे उद्घाटन होतं, म्हणजे सांगायला हरकत नाही, ते उद्घाटन आमचे त्यावेळचे शेतकरी कामगार पक्षाने दोन वेळा केलेले खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या हस्ते झालं होतं. म्हणजे एक राजस्थानचं मॉडेल होतं, ते रोल मॉडेल इथे आणून तशा प्रकारचं घर माझ्या झोपडपट्टीवासियांना यांच्या माध्यमातून दाखवलं गेलं की बाबा हे घर तुम्हाला या इथे मिळणार आहे. कोर्टाच्या बाजूला तशा प्रकारे दोन करोड ते चार करोड रुपये खर्च करून त्यावेळेत नगरपालिकेच्या माध्यमातून भराव करून तशा प्रकारची प्रोव्हिजन केली होती. दोन हजार चार साली एक राजकीय पूर आला, त्या पुरामध्ये दोन भाग झाले. एका भागामध्ये रामशेठ ठाकूर साहेब काँग्रेसमध्ये गेले, आम्ही आहोत तिथे शेका पक्षामध्ये राहिलो. आणि मग राजकारण झालं आणि त्या राजकारणाच्या माध्यमातून माझ्या बांधवांना मिळणारं घर दोन हजार पाच साली आलेल्या पुरामध्ये, जसं पुरात इतर सगळं वाहून गेलं, अगदी त्या घराची स्वप्न देखील वाहून गेली. आणि मग एक प्रोपोगंडा केला गेला की बाबा तुम्हाला जे घर शेकापक्ष देतोय त्यावेळी देखील अशाच प्रकारची दिशाभूल याच माध्यमातून ह्याच समोरच्या विरोधकांनी शेका पक्षाच्या विरोधात आग ओकायला सुरुवात केली आणि सांगितलं, लोकांना भडकवायचं काम केलं, लोकांना भडकवलं, लोकांनी त्याप्रमाणे लोकांची दिशाभूल झाल्यानं लोक लोक त्यांच्या बरोबरीने गेली आणि त्या प्रस्ताव नाकारला. तो नाकारल्यामुळे काय झालं की आज दोन हजार चार साली मिळणारं घर दोन हजार पंचवीस आलं तरी मिळायला मार्ग नाहीये. म्हणजे जे घर मोफत मिळणार होतं ते आज मोफत मिळायचे कुठलेही आसार माझ्या झोपडपट्टी धारकाला राहिलेले नाहीत. हे पहिले मला आधी इथे आहे ते स्पष्ट करायचे. दोन हजार पाच साली पूर आला तो सगळ्यांनाच माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्या पुराचं पाणी या पनवेलमधील मग श्रीमंत असलेले जे एम म्हात्रे साहेब असतील, श्रीमंत असलेले रामशेठ ठाकूर असतील, श्रीमंत असलेले इथले सोनार बाटिया साहेब असतील, यांच्या प्रत्येकाच्या घरात पाणी होतं. असा कुठलाही भाग नाही की जिथे पनवेल शहरामध्ये पाणी नव्हतं. मग असं असताना जी काय बतावणी करून दोन हजार चार सालापासून दोन हजार पंचवीस पर्यंत लोकांची जी प्रतारणा केलेली आहे, मग ह्याला जबाबदार कोण?
आम्ही कोणत्याही प्रकारे कुठल्याही प्रकारचा घाट घालत नाही. शेका पक्षाची ती शिकवण नाही. शेका पक्ष हा कायम नेहमी वंचित असतील, जे दलित आहेत, जे शेवटच्या घटकातले आहेत, म्हणजे शेवटच्या शेवटचा घटक जो श्रमिक आहे, त्या माणसाला न्याय मिळवून देण्याचं कटिबद्ध काम हे शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून केलं जातं. आज मला सांगायला आवडेल की पनवेल शहर सहकारी गृहनिर्माण संस्थेने जो तिथे कार्यक्रम आयोजित केला होता, तिथे डेप्युटी कलेक्टर यांना त्यांनी तिथे बोलवलं होतं, जे एस आर एचं काम बघतात. त्यांनी केवळ आणि केवळ ते जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी केवळ आणि केवळ एवढंच सांगितलं की मी जी काही माहिती देतोय तुम्हाला, त्यांनी भाषण म्हणजे त्यांचं चालू करायच्या आधीच त्यांनी आधीच सांगितलं, माहिती देण्याच्या आधीच सांगितलं की मी जी काही तुम्हाला माहिती देणार आहे ती केवळ आणि केवळ एस आर ए योजनेमध्ये काय होतं या बाबतीतलीच माहिती देणार आहे. एस आर ए चांगली का दुसरी कुठली स्कीम चांगली याचं कुठल्याही प्रकारचं कंपॅरिझन मी करणार नाही. मला वाटतं जे कोण दैनिकामध्ये ज्यांनी कोणी लिहिलेलं आहे ते स्वतः तिथे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला होते, त्यांनी ती व्हिडिओ रेकॉर्डिंग तपासून बघावी. एकतर तो राजकीय कार्यक्रम नव्हता, राजकीय कार्यक्रम असता तर कदाचित बाय प्रोटोकॉल बोलत असताना आम्ही सगळे पहिले बोललो असतो नगरसेवक म्हणून. तिथे कोणत्याही प्रकारचा बाळूशेटनी मोठेपणा न ठेवता केवळ आणि केवळ झोपडपट्टीवासियांसाठी बाबा कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर जे आपल्याला शेडगे साहेब माहिती द्यायला आले ते पहिले बोलतील, त्याच्यानंतर बाळाराम पाटील आणि नंतर जयंत म्हात्रे, असे तीनच व्यक्ती या इथे बोलल्या. बाळाराम पाटलांचं जर भाषण आपण ऐकलं तर बाळाराम पाटलांनी संबोधितांना एकच सांगितलं की आज जसं तुमच्यात गटतट पडून देऊ नका, झोपडपट्टी पुनर्वसनासाठी तुम्ही पहिले सगळे एक जीवानी एक दिलानी एकत्र या आणि तुम्हाला जिथे चांगलं वाटतंय, तुम्हाला जिथे पटतंय, तुमचा जिथे फायदा होतोय त्या आणि त्या ठिकाणीच जा, अशा प्रकारची क्लिअर इंडिकेशन्स आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेबांनी तिथे दिलेली आहेत. त्यामुळे आमचा जो काही प्रोपोगंडा आहे किंवा आम्ही जे काही करतोय हे अगदी क्रिस्टल क्लिअर आहे. आज तिथे जी एस आर एची माहिती घेतली त्या एस आर एच्या माहितीमध्ये इतकी सुंदर आणि छोटी खाणी माहिती शेडगे साहेबांनी दिली. तिथे असलेल्या सहकारवाल्यांना त्यांनी बोलवलं होतं, सहकारवाल्यांनी माहिती दिली. तिसरा विषय जो होता, जो ॲक्च्युअल एस आर एमध्ये इंजिनियर्स काम करतात त्यांनी कशा प्रकारे काम करावं याच्या बाबतीतली माहिती दिली. म्हणजे प्रोजेक्ट स्टार्ट होण्यापासून संपेल कसा याची इत्यंभूत माहिती त्या तिथे दिली गेली. मला एकच सांगायचं की जे कोण आमच्यावर आरोप करतायत त्यांना एकतर ही झोपडपट्टी पुनर्वसन योजना समजलेली नाही असाच माझा त्यांच्यावरती स्पष्ट आरोप आहे. जर माझ्या झोपडपट्टी धारकांना याआधी P M A Y one zero या स्कीममध्ये दोन हजार सालापर्यंतच्या असलेल्या झोपडपट्टी धारकांना एक लाख वीस हजार रुपयांपर्यंतचं घर मिळणार होतं. मग त्यांना हे घर मिळालेलं चांगलं का P M A Y two मध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा क्रायटेरिया शिल्लक राहत नाहीये की माझं घर झोपडं एकोणीसशे नव्वदचं आहे, माझं झोपडं दोन हजारचं आहे, माझं घर दोन हजार चारचं आहे. सरसकट दोन हजार पंचवीस पर्यंतचे जी जी घरं आहेत त्यांना हा व्ही आर पी असलेल्या लोकांना हा कायदा लागू होईल. आज M P M A Y two ही जर आपण स्कीम समजून घेतली तर त्याचे चार प्रमुख भाग केलेले आहेत त्यांनी. अफोर्डेबल हाऊसिंग प्रोजेक्ट, माझी विनंती असेल की आम्ही जसं एखादी संस्था आहे त्या संस्थेने आम्हाला जसं सन्मानाने तिथे बोलवलं तशाच प्रकारे एखाद्या संस्थेला बोलवून आपण पी एम ए वाय योजना काय आहे याचं स्पष्टीकरण आधी द्यायला पाहिजे. या पी एम ए वाय योजनेमध्ये आणि एस आर ए मध्ये काय फरक आहे हे तिथे जे पी एम ए वाय योजना द्यावी असं म्हणतात त्यांनी सांगावं आणि मग लोकांमध्ये जावं. कारण अशा प्रकारे पी एम ए वाय योजना जर आपण बघितली तर अफोर्डेबल हाऊसिंग प्रोजेक्ट यानुसार तो जो घर असणार आहे, जे घर दिलं जाईल तुम्हाला तीनशे फुटाचं, त्याचा रेट हा आर आर व्हॅल्यू प्रमाणे पनवेल महानगरपालिका ठरवेल. म्हणजे ज्या ज्या भागात असेल त्या त्या भागाचा जो रेडी रेकनर रेट असेल त्या रेडी रेकनर रेट प्रमाणेच तुम्हाला पैसे द्यावे लागतील. म्हणजे थोडक्यात तुम्हाला तुमचं घर हे इतर बिल्डरांप्रमाणे शासनाकडनं विकतच घ्यायचं. हा झाला एक प्रकार. दुसरा प्रकार त्यांनी सांगितलं, ठीक आहे बाबा तुमच्याकडे पैसे नाही आहेत ना, लोक बोंब करतात आमच्याकडे पैसे नाही, पैसे नाही, पैसे नाही, ठीक आहे आम्ही तुम्हाला रेंटल स्कीम ही एक दुसरा प्रकार आहे त्यांच्याकडे, ती त्यांनी दिलेली आहे, त्याला त्यांनी नाव दिले ए आर एच. या ए आर एच मध्ये काय आहे, महानगरपालिका त्या बिल्डिंग कन्स्ट्रक्ट करणार, त्यांचा रेट सेंट्रलकडनं किंवा महानगरपालिका ठरवणार आणि तो रेंट जो असेल तो तुम्हाला लीजवरती घेऊन तुम्ही त्याचे पैसे महिन्याला भरत राहायचे. ही एक दुसरी स्कीम. मला नाही वाटत इथे पण कुठल्याही प्रकारे तुम्हाला मोफत घरं दिलं जाईल. तिसरा प्रकार सी एल एस एस, ज्याच्यामध्ये क्रेडिट लिमिट सबसिडी असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही एखाद्याकडे घेतलं का तुम्हाला अडीच लाखापर्यंत किंवा तीन लाखापर्यंत जी काही सबसिडी केंद्र शासन किंवा इथलं राज्य शासन देणार आहे ती सबसिडी मिळेल. याच्या पलीकडे त्याच्यातनं तुम्हाला काही मिळणार नाही. आणि चौथा विषय त्यांनी ठेवला B L C, beneficiary led construction. म्हणजे मी एखादं घर आहे, जसं गावठाणामध्ये घर आहे, गावठाणाच्या सातबारा तुमचा आहे, त्या सातबारावरती ती शासनाची जागा किंवा इतर काही विषय असतील तर तिथे तुम्हाला त्या जागेच्या याच्यामध्ये जे घर घ्याल तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला अडीच लाखापर्यंतची मदत बांधकामासाठी केली जाईल. याच्यामध्ये मला वाटतं की थोडासा वेगळा डाव आहे. जी आम्ही मागणी करत आलोय पाचशे मीटरपर्यंतचं जे गावठाण आहे त्या गावठाण विस्तारमध्ये गरजेपोटी बांधलेली बांधकामं अधिकृत करावीत जी शेका पक्षाची मागणी आहे त्या मागणीला पण कुठेतरी मागे ढकलून म्हणजे प्रकल्पग्रस्तांपासून ते झोपडपट्टीवासियांपर्यंतच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या इथे केलेलं आहे. मला वाटतं जे कोण पत्रकार आहेत ज्या पत्रकारांनी अशा प्रकारे लिहिले त्यांनी थोडासा अभ्यास करून घ्यावा, विचारावा आणि मग अशा प्रकारे बिनबुडाचे आरोप करावेत. एकतर पूर्वीची जी स्कीम होती एम वाय वन झिरोमध्ये पनवेल महानगरपालिका हद्दीमधील माझ्या माहितीप्रमाणे आठ झोपडपट्ट्या ह्या येत होत्या, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने पहिले पटेल मोहल्ला आणि कच्ची मोहल्ला एक, लक्ष्मीनगर झोपडपट्टी दोन, तक्का वैदू तीन, महाकाली चार, वाल्मिकीनगर पाच, इंदिरानगर सहा, अशोकबाग सात, अशा सात ते आठ झोपडपट्टी धारक हे यामध्ये येत होते. आज तीन झोपडपट्ट्या ज्या होत्या त्या असुडगावमध्ये वसवण्याचं फायनल झालं होतं, ज्याच्यासाठी त्यांनी संमती दिली होती, अशा प्रकारचं म्हणणं आहे. मोहल्ल्याच्या बाबतीत आपण म्हणाल तर पटेल मोहल्ला आणि कच्ची मोहल्ल्यामध्ये जी घरं बांधायची ती लोकं आता कोर्टात गेलेली आहेत. त्या लोकांनी क्लेम केलाय, त्यांचं पहिल्या दिवसापासून म्हणणं होतं, एक जो ठराव झाला होता चार हजार रुपये तुम्हाला भाडं मिळणार, एकतर ट्रान्झिट कॅम्प किंवा चार हजार रुपये भाडं, ना ट्रान्झिट कॅम्प झाला ना चार हजार रुपये भाडं मिळत आहे, ते भाडं वाढवून मिळावं अशा प्रकारची विनंती त्यांची होती की तुम्ही एका साईडला रेडी रेकनर प्रमाणे रेट घेता आणि एका साईडला बाजारभावात चाललेल्या रेंटचे पैसे द्यायला मात्र शासन तयार नाही. असे दोन दुजाभाव या इथे पण होते, म्हणून ते कोर्टात गेलेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे तेवीस लाख रुपये भरायला नाहीये, आमच्याकडे पैसे तेवीस लाख रुपये भरायला नाहीये, आम्ही ही आम्हाला घरं अफोर्डेबल नाहीयेत. जे कोण पत्रकार आहेत त्या पत्रकारांनी चेक करावं, ते कोर्टात गेले आहेत आणि कोर्टात गेल्यावर त्यांचा मुद्दा हाच आहे की आम्हाला एस आर ए मध्ये जायचंय. एस आर एचा फायदा त्यांना माहिती आहे म्हणून ते म्हणतात की आम्हाला एस आर ए मध्ये जायचंय, आमची राहती घरं, कारण P M A Y one scheme मध्ये तुमची असलेली घरं तुमच्याच जागेवर बांधून देण्याची स्कीम होती, ती स्कीम आता पी एम ए वाय मध्ये टू मध्ये नाही असेल तर मला सांगावं. एकतर मी डिबेट करायला आजही केव्हाही कधी तुमच्या माध्यमातून तयार आहे. एखादी तुम्ही तशा प्रकारची बैठक आयोजित करा, एकतर ते पत्रकार येऊन बैठकीला बसू देत, त्यांनी योजना समजावून सांगू दे, अन्यथा मी असेल शासनाचा एखादा आपण प्रतिनिधी बोलू आणि त्यांना विचारू की बाबा एक तर योजना सांगा, P M A Y one काय होती, P M A Y two काय आहे आणि एस आर ए मध्ये काय येतं. जर त्यांना नसेल तर अशा प्रकारची वाच्यता त्यांनी एकतर करू नये.
मुळात आम्ही कोणालाही कुठल्याही प्रकारची दिशाभूल करायला गेलेलो नाहीये. लोकांना लोकांचं कळालेलं आहे, लोकांनी त्याच वेळेला कोर्टात गेलेलं आहे. ज्यांच्यावर अशा प्रकारचा एक्सपेरिमेंट करण्याचा प्रयत्न केला ते झोपडपट्टीधारक आज कोर्टात आहेत. आज त्यांची ससे होलपट त्यांनाच माहिती आहे. आसुडगावमध्ये ज्या तीन झोपडपट्ट्या जाणार होत्या त्याच्यामध्ये तक्का वैदू, इंदिरानगर आणि अशोक बाग, या आसुडगावमध्ये ज्या जागा पीएम आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून रिझर्व्ह करून सिडकोकडनं मागितल्या होत्या त्या जागा आपल्याला मिळालेल्या नाही आहेत. त्या जागांवर दुसरं आरक्षण पडून त्या जागा गेल्या देखील. मग अशा वेळा इथे असलेले स्थानिक आमदार, ज्यांची केंद्रात सत्ता, ज्यांची राज्यात सत्ता, ज्यांची इथे सत्ता, असं असताना देखील ही स्कीम लिहिलं या आसुडगावमधल्या ज्या जागा आहेत त्या दुसऱ्या आरक्षणासाठी जातातच कशा, हा माझा एक सर्वसामान्य प्रश्न आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही शोषितांच्या मागे उभे राहणार, कारण आम्ही जो अजेंडा दिला आहे, अर्थात समोरच्यांनी काय अजेंडा दिलाय तो तुम्ही तपासून बघा, पण आदरणीय बाळाराम पाटील साहेब ज्यावेळी यावेळी विधानसभेच्या इलेक्शनला उभे होते त्यावेळी आमचा अजेंडा होता की झोपडपट्टी वासियांना माझ्या मोफत घर दिलं जाईल आणि त्याच अजेंड्यावरती आजही आम्ही कायम आहोत. परंतु कुठल्याही कोणाची दिशाभूल न करता ज्याला ज्याला जिथे जिथे ज्याचा ज्याचा जसा जसा फायदा कळायला लागेल तशी तशी लोक आमच्याकडे येऊन आम्हाला या स्कीमसाठी मदत करा अशाच प्रकारची विनवणी आम्हाला करतील, ही गॅरंटी आम्हाला आहे. आम्ही कोणाच्या विनवणीची वाट बघणारी लोक नाही आहोत. आम्ही याच्या बाबतीतली सगळी इत्यंभूत माहिती घेतलेली आहे. कोणत्या स्कीम चांगल्या आम्ही त्या दिवशी पण तिथेही मला या एम वाय वन आणि टूच्या बाबतीत सगळी माहिती असताना देखील मी ज्यावेळी उभा राहिलो त्यावेळी मी केवळ आणि केवळ आम्हाला माझ्या झोपडपट्टी धारकांना मोफत घर मिळावं ही माफक मागणी आमच्या वतीने केलेली आहे आणि आजही आम्ही त्या मागणीला ठाम आहोत. कारण आमच्या अजेंड्यामध्ये जर आम्ही उघड लिहिलेलं आहे की बाबा आम्हाला झोपडपट्टीवासियांना, माझ्या झोपडपट्टी धारकांना घर हे मोफत दिलं गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. त्यामुळे आम्ही या आमच्या जो आमचा मॅनिफेस्टो होता, जाहीरनामा होता, त्या जाहीरनामावर कायम स्टिकअप राहणार आहोत. आणि आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, आमदार विवेकानंद पाटील साहेब असतील, जे एम म्हात्रे साहेब असतील, यांच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्ष हा कायम प्रयत्नशील राहील. कोणत्याही कोणाची कुठलीही दिशाभूल न करता आम्ही कायम लोकांच्या हिताचं जे काय असेल ते करण्याचं काम करू. कोणताही घात आमच्या वतीने कधी घातला गेला नाही, घातला जाणार नाही. मला वाटतं स्वतः शंकर वायदंडे हे त्यावेळी तिथे पत्रकार एकमेव, मला वाटतं त्यांनी पत्रकार देखील बोलवले नव्हते माझ्या माहितीप्रमाणे, पण शंकर वाय तिथे होते. मला वाटतं त्यांनी त्यांच्याकडे रेकॉर्ड केलेलं आहे आणि त्यांनी जर खरंच ती रेकॉर्डिंग तपासून बघितली तर बाळाराम पाटलांनी केलेलं आव्हान त्यांना लक्षात येईल. घाट कशाला म्हणतात त्याच वेळी आम्ही तुम्हाला कंपॅरिझन करून सांगितलं असतं की बाबा पी एम ए वाय ही अशी वाईट आहे आणि ही चांगली आहे म्हणून आम्ही आज का सांगावं लागलं? अशा प्रकारे तुम्ही ज्यावेळी वाच्यता करता तुमच्या तुमच्यात तुम्ही झोपडपट्टी पुनर्वसन कमिटीमध्ये समितीमध्ये अशा प्रकारे दुही करण्याचा प्रयत्न करताय. त्यामुळे माझ्या शेवटच्या घटकाचं ज्याला बिचाराला काहीच कळत नाहीये त्याला आज शंकर वायदंडे सांगतील ते खरं वाटतंय, उद्या तिकडे जाऊन मंजुळे असतील ते सांगतोय ते खरं वाटेल, परवा कीर्तिकर सांगतोय ते खरं वाटेल. या बिचारांची दिशाभूल होऊ नये आणि ती दिशाभूल टळावी म्हणून गरिबांचा नेता जो गरिबांसाठी लढणार आहे, तुम्हाला माहिती आहे नैनाच्या बाबतीत पण जेव्हा जेव्हा घर तोडायची वेळ आली मग ते घर बीजेपीच्या कार्यकर्त्याचं असू दे, शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याचं असू दे किंवा अन्य कोणाचं असू दे, माझ्या शेतकऱ्याचं घर तुटतंय त्यावेळी बाळाराम पाटील साहेब स्वतः झोकून देऊन जीवाची पर्वा न करता त्या तिथे राहिलेल्या आहेत. या उलट पनवेल महानगरपालिकेचं घर असू दे, जिथे तीन घरं कळंबोलीमध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्यांची जे रोज बीजेपीच्या आमदार साहेबांचं स्टेटस ठेवायचं त्यांची घरं वाचवायला पण आमदार बाळाराम पाटील देमाय धरणी ठाय करून तिथे बसले आणि ती घरं वाचवली. आजही ती घरं तशीच डौलानी तिथे आहेत. केव्हाही बाळाराम पाटील इलेक्शनमध्ये पण की बाबा मी तुमची घरं वाचवली, तुम्ही आता माझ्यासोबतच फिरलं पाहिजे अशा बतावण्या करायला गेलो नाही. त्यामुळे शेका पक्ष कुठलेही घाट कधी घालत नाही. शेका पक्षाचं काम हे थाट असतं, थेट असतं, थाटात असतं, घाटात कधीच नसतं. आम्ही घाटात कधीच थांबणार नाही. जरी काही झालं तरी या शेवटच्या घटकाला न्याय दिल्याशिवाय शेतकरी कामगार पक्ष म्हणून इथे जिल्हा चिटणीस या नात्याने मी ग्वाही देतो की आम्ही शांत बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही, कोणते घाट न घालता लोकांना त्यांचा न्याय मिळवून देऊ, एवढं बाकी मी इथे नक्कीच.